बदलापूर पश्चिमेतील वैशाली टॉकीज समोर घरगुती वस्तूंच्या दुकानाला भीषण आग. आगीमध्ये 16 दुचाकी जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. भीषण आगीमध्ये 16 दुचाकींचं मोठं नुकसान. आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास बदलापूर पश्चिमेकडील वैशाली टॉकीज समोर असलेल्या घरगुती वस्तूंच्या दुकानाला भीषण आग लागली असल्याची घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या घटनेत बाजूलाच असलेल्या पार्किंगमधील 16 दुचाकी जळून खाक झाल्यात. ही आग इतकी भीषण होती की परिसरात धुराचे लोळ उठल्याचं पाहायला मिळालं. घटना घडल्यानंतर तात्काळ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. तब्बल 1.5 तासानंतर अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.